नमस्कार, Sandhya Thombare या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व मित्राला आपल्या शेअर करा, म्हणजे जरा आमचा चॅनल जरा ग्रोथ होईल थोडा, आहे ना?
लाईक पण करा.
<clears throat> Like करा तिथेच, पण शेअर करा म्हणलं.
हा. होय.
आज आम्ही आलोय बघा बागत, ही गवात कट करायचं राहिले थोडं.
बाग कळीत आहे ना, त्यामुळं मिशनीनं कटिंग मारतोय गवात.
तणनाशक मारण्यापेक्षा गवात कट केलेलं चांगलं.
हा.
त्यासाठी म्हणलं आता सकाळ सकाळ लवकरच आले बघा, 8:30 वाजले त्या सकाळी. चालू केले लवकरच.
लवकरच चालू केलंय काम.
हां, ते राहिल्या थोडं राहिले, आता झाले सगळं आता.
एक लाईन राहिली आता.
हां, परत मोठ्या बागत एक दोन वळी मारायच्या त्या. परत अजून आहे शेवग्याला जायचं आहे, शेवग्याला शेंडू मारायचं आहे.
बाकी काढलेलं आहे.
लय लय काम आहे भरपूर हां.
रोजचं चालूच आहे आपलं काम. रोजचं चालूच आहे काम.
हं.
मग का अजून न्यायचे गुरासनी काढून.
बघा आता हे आमच्या बागाचं कळी लागायला लागले. काय करते, फुटे काढते?
कुठे काढायला लागते ते हे असं मधलं मधलं.
आता फांद्यावरचं स्वाट काढायला लागते नवीन आलेलं.
हा, हे काय, हे काय असलं.
उद्या एक दोन बाया सांगून ना.
वळीनच काढावं लागतं ते.
आदनं मधनं काढून चालत नाही.
चला.
आली कळी तरी बऱ्यापैकी.
आली कळी आली. येऊन नाही बोलायचं नाही, आली हाय मापात. तेवढ्या आता फुट्या वाढल्या का नाही मग बरोबर होतंय.
फुट्या वडून बाग बी एकदम स्वच्छ क्लिअर क्लिअर करून टाकली बघा. ही दिसते ना ह्याकडं त्याकडं एकदम ओकेमध्ये.
खुरपल्यासारखं दिसतंय बाजर.
एक अकोर पाहिले पैसे गेला असता.
आणि बाया तर कुठं मिळते त्या खुरपायला. एकदम लावा होता मग एकदम बाया लावून बी परवडत नाही.
पंजाबराव डंकान सांगितलं पाऊस 27 उद्या परवा तेरवा भाग बदलत पाऊस पड म्हणतंय, पण त्याचं खरं ठरतंय हो. इथंच पाऊस नेमकून पण पाऊस माझ्या दृष्टिकोनानं खरा ह्यालाच पडणार पौर्णिमेलाच.
दसऱ्याला.
पौर्णिमेलाच ह्या वर्षी पाऊस पूर्ण पौर्णिमेलाच पडत गेलाय.
हा बरोबर.
आमुष आली का पाऊस जाग्यावर स्टॉप.
आणि पौर्णिमेला पडत.
तुझं कसलं वादळ येऊ दे, जाग्यावर थांबते.
हा. लय फुटवा नाही पण हे असलं वडायला लागतं त्यावर.
ते डाळिंब तोड जरा ती राहिलेल्या छटताना.
हे जुनं व्हय. हे काय आले असती बाग.
आता ही डाळिंब बघा,
पावसानं घोटाळा केला.
ही वरनं बाद आहे, आत खोली, आत तुला क्लिअरच निघणार डाळिंब बघ तू, एकदम क्लिअर निघणार आत बघ फोडून आहे का नाही. बाहेरनं डाग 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 दिसते कसं आहे, पण डाळिंब आत डाग कधीच जात नसतो, कुजलं असलं तर.
बाहेरनं डाग दिसत. कीड जाते, कीड कूज आजच.
हां, पण ही जात नाही. जात आहे कसं आहे चवेल, एक नंबर आहे ना.
हम्म. हम्म.
खोकला का असेल जाग्यावर जातोय. आलाय खोकला तुला?
हम्म. गेला माझा खोकला.
कुठे गेला?
दुसरीकडं.
हा.
दुसऱ्या गावाला.
फिरायला. माघारी परत कवा यायचा? खोकला माघारी कवा यायचा आहे?
मी वाटच बघा त्याची.
हाय तीच म्हणते, डाळिंब आपलं खायला चांगलं आहे. आत एक हाय ती तोड. ती कसलं ती ती बी आतनं चांगलंच असणार बघ.
डाळिंब किती बी ही असू द्या, विकलं पण जातं बरं का.
वरण. ह.
खराब किती बी असू द्या, विकलं जातं.
डाळिंब.
फक्त दर असला पाहिजे.
बघा हे.
खराब एका आगनं खराब जरी झालं तर ते विकलं जातं.
अगं आत खराब म्हणजे बाहेरनं खराब होतं, आतनं अजिबात काय होत नाही डाळिंबाला. का काय होतंय? कसं लाल भडक येतंय ना आत. हां.
चला, मला बसून नाही चालणार.
हां.
गवत काढू का मका काढू?
कुठली मका काढते? गवतच काढायची आणि बांधायची.
होय.
हां, आता काढी गवत.
ही लाईन काढते, मग तुम्ही ही लाईन कट करा.
हां, मका परत काढायची. पाऊस चालू झाला का मका मग विरळून काढून घेऊन जायची. असं करायचं आहे का नाही?
वर्षा का 4 वाजता जाऊया.
4 वाजता जावी. आता बघा, आता ही मशीन आता ही मशीन चालू करतो, तोपर्यंत आहे ना हिच्यापेक्षा मोबाईल देतो.
तास चालतोय. आणि इकडं.
हां, धर.
करा चालू मिशन.
लांब जाऊ, एखादा खडाबडा लागेल.
मला वे.
चालू करत तर जाऊ, थांब, पण चपल्या घालून तयारीत राहा.
खडा लागल, हे खरं आहे.
हां.
हे खरं आहे, खडा लागल, खडा लय जोरात लागतो.
अगं, वाटतं एवढं सोपं नाही मशीन. काय?
बघा, हे खडं लागतात, खडं लागतात. तर इकडं आमची मका आहे, एवढी आली बघा आमची मका, किरड्यात आली आता. दोन दोन तीन तीन किरड्या लागले त्याला.
प्रत्येक ह्याला दोन दोन तीन तीन किरळे येत्या. तर चला, आता मी गवत काढते बघा. कापायला लागले तर गवत पाक कापत्याला मला परत मग जित्रावाची होईल आपदा. मी आपली एक वळ काढते गवताची राहिलेली. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.